सातारा जिल्ह्यात आज सोमवारी बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी सदर बाजार व गेंडामाळ ईदगाह या ठिकाणी सामूहिक नमाज पठण केले. सदर बाजार जामा मशीद येथून आज सोमवारी दिनांक 17 जून रोजी सकाळी 8:30 वाजता जुलूस निघाला. हा जुलूस येथील ईदगाह मैदानावर गेल्यानंतर या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण करून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान बकरी ईदच्या दिवशी कुर्बानीला विशेष महत्त्व असल्यामुळे ईदची नमाजानंतर घरोघरी कुर्बानीचा विधी करण्यात आला. ही कुर्बानी सलग 3 दिवस करण्यात येते. जिल्ह्यात हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्या. सगळ्यांना सुखसमृद्धी दे अशी प्रार्थना ईदच्या नमाज पठणामध्ये करण्यात आली. सातारा शहरात सकाळी 7 वाजल्यापासून विविध मशिदीमध्ये ईदची नमाज पठण करण्यात आली. तर गेंडामाळ ईदगाह व सदर बाजार ईदगाह या ठिकाणी 9 वाजता नमाज पठण करण्यात आले. Aaghat News Maharashtra, Satara.
Muhammad बारिक वसल्लम सल्लु अलैहि सलातु व सलाम अलैहि या रसूल अल्लाह. सुब्हान रब्बिका रब्बिल
ए कुछ चीज मिल लो को से मिल. हाँ, मिल मिल मिल. भाई एडमिशन का हो गया ना? अरे यार, बरोबर पहुंचे ना. अच्छा पढ़ो बस.